नमस्कार मित्रांनो, समोर दिसतात या एकदम टॉप क्वालिटीमध्ये पाठी आहेत तीन. सध्या यांचं वय 3-3 महिने आहे. एकाच शेळीचे चार पिल्लं आहेत बघा. हे तीन पाठी आणि अजून एक मेल आहे. एक 40-39 हाईटची शेळी आहे. जर कोणाला क्वालिटीमध्ये पाठी घ्यायची असतील तर त्यांनी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. पाठी एकदम टॉप क्वालिटीमध्ये आहेत. फुल रोमन नोज, त्यानंतर चांगली कानाची लेंथ आणि खूप चांगल्या पाठी आहेत, एक चांगल्या वंशावळीतल्या. कारण बिटलमध्ये 3-4 पिल्लं देण्याचं प्रमाण शेळ्यांचं खूप जास्त नसतं, त्यामुळं वंशावळ खूप चांगली आहे. जर कोणाला खरंच क्वालिटीमध्ये पाठी घ्यायची असतील त्यांनीच संपर्क करा. उगाच किलोवरती वगैरे जर कोणी मागणार असेल तर त्यांनी प्लीज कॉन्टॅक्ट करू नका, कारण पाठी क्वालिटीच्या आहेत. जशी क्वालिटी तसाच रेट राहील. एकदम जबरदस्त क्वालिटी. ज्यांना कोणाला घ्यायचे आहेत त्यांनी मला व्हॉट्सअपला मेसेज करा. त्यांना पूर्ण त्यांच्या आईचा, त्यांचा पूर्ण व्हिडिओ, पूर्ण बायोडाटा जे काय पाहिजे, जन्मतारीख वगैरे सगळं पूर्ण माहिती भेटेल. तर मित्रांनो, ज्यांना खरंच घ्यायच्यात तर त्यांनी संपर्क करा. फुल रोमन नोज आहे पाठीचं, एकदम जबरदस्त क्वालिटीमध्ये पाठी आहेत आणि कंप्लीट 3 महिने वय आहे पाठीचं. खूप चांगल्या क्वालिटीमध्ये पाठी आहेत बघा. खरंच जर सुरुवात करायची असेल चांगली तर एक चांगल्या क्वालिटीमध्ये पाठी उपलब्ध आहेत आपल्याकडे सध्या. तिन्ही पण पाठी देणार आहेत आपण. जर खरेदी करायचे असतील तर संपर्क करा. एखाद्याला याच्यासोबत मेल लागत असेल तरी आपल्याकडे दुसऱ्या फिमेलचा मेल पण आहे. यांच्यासोबतचा मेल आपण सेल केला आहे. दुसरा मेल जर लागला त्यांच्यासोबत मेल पण भेटेल. तर धन्यवाद मित्रांनो.